रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
महाराज जे म्हणाले की पोटाला मिळायला सुद्धा जी विद्या शिकावी लागते तिच्यात माणसाची पंचवीस वर्ष तीस तीस वर्ष जातात आणि तरी खात्री नाही की नक्की काय मिळेल. आपण अनुभव घेतो, नवीन नाही. तेव्हा एवढं शिक्षण घ्यावं तेव्हा माणसाची पोटापाण्याची तरतूद होते, निदान होईल असं आपण समजू. न झालेले लोकही आपल्यासमोर आहेत, तरीसुद्धा होते, पुढे होईल कदाचित. इतकं शिकावं लागतं. इथं आता परमार्थाच्या बाबतीत अडचण अशी आहे की शिकावं अत्यंत थोडं लागतं, आचरावं मात्र खूप लागतं आणि समाधानाची सोय नक्की होते. ज्याच्यासाठी शिकायचं ते प्राप्त झालं म्हणजे झालं. आणि शिकायचं प्रमाण इकडे पंचवीस वर्ष आहे, इकडे एखाद्या शब्दापुरतं सुद्धा बास आहे. एक नाम शिकला आणि काय शिकायला पाहिजे माणसानं? महाराजांच्याच भाषेत बोलायचं झालं तर एका आता हे हरे विण्या आचार समर्थ, सगळं खूप आचार समर्थ आहे, पण त्यात भगवंत नाही आहे, का उपयोग नाही त्याचा. त्या अर्थाने एक भगवंत शिकला म्हणजे एक प्रेम शिकलं, एक सगळीकडे व्यापून असलेली सगळ्याला चालवणारी शक्ती ओळखली, तर मग बाकीचं काय शिकण्याची गरजच नाही, ती चालवते सगळं. तर <clears throat> इथे या अर्थाने शिकायचं त्या अर्थाने कमीच, ते टिकून राहावं म्हणून चित्ताची जी अनुकूल स्थिती निर्माण करण्याचे जे मार्ग त्यातलं भजन मार्ग आहे. ती स्थिती टिकली पाहिजे म्हणून चित्ताची स्थिती अनुकूल पाहिजे. ती अनुकूल असली तर पुढे ते टिकून राहतं. शिकलेलं काय तर गेल्या वेळेला आपण अंतःशत्रू शिकलो, तिथेपर्यंत आलो, म्हणजे शिकलो म्हणण्यापेक्षा अंतःशत्रू नसे असे इथे लिहिलेलं आहे. शमवील अंतःशत्रूसी बाह्यशत्रू नये नसे असे. महाराजांच्या बाबतीत काय होईल असं जातक सांगितलं, असं भविष्य सांगितलं, किंवा त्यांनी त्यांचे काय अडाखे काय सांगितले, तर विद्या पाहता अगणित गणिते न गणवे नेमस्त ब्रह्मज्ञानी होईल सत्य ऐसे आम्हा वाटते. तेव्हा विद्या पाहता अगणित, तिथं काय त्यांच्या दृष्टीनं विद्या म्हणजे त्यांच्या दृष्टीनं खरं सांगायचं त्याला ज्या लौकिक विद्येसाठी आपण एवढा जीव पकडतो ते त्यांच्या दृष्टीनं कचरा आहे खरोखर. बाबांच्याकडे पाहिलं की आम्हाला नेहमी वाटेल, बाबांच्या निरूपणाला बसलं की लौकिक विद्या म्हणजे कचरा. ते काय कुठलाही पाश्चात्य असो, पौर्वात्य असो, ते रॉय असो, नाही तर अरविंद असो, नाही आणि कोण असो, ते कुठले कुठले सगळ्या तत्त्वज्ञानांचे सगळं तिथं निचोड आणि ते त्यातलं तत्त्व घेतलं, दिलं फेकून. आणि असं मी बघितलं पण म्हणजे ह्याच विषयात ज्यावेळेला शिकायची वेळ आली किंवा आनंदाने ते शिकायचा विषय होता, त्यावेळेला मला आपल्याला एकदा त्यां तत्त्वज्ञानात त्यातली गंमत सांगितलेली आठवत असेल तर शॉपेनहॉवर हा मोठा निराशावादी होता. निराशावादी तत्त्वज्ञान जे मांडलं ते त्याने. ऑप्टिमिस्ट आणि पेसिमिस्ट असतात ना तसे काही लोक नेहमी आशावादी राहतात. आशावादी राहणं चांगलंच आहे, पण तो कमालीचा निराशावादी होता. आता त्याच्या आयुष्यात अशा घटना घडल्या असतील किंवा आणि काय असेल, पण त्या तपशिलात न जाता <clears throat> त्यांनी एक निराशावादाचं तत्त्वज्ञान मांडलं. सगळं शेवटी कसं निराश होतो मनुष्य कसा, आणि प्रपंचात मनुष्य निराश होतो याबद्दल मला काही शंका नाही. म्हणजे ते आपल्या अनुभवाचं <laughs> त्याचं त्यांनी ठरवं, हो आमचं छान चाललं आहे वगैरे ते मोठ्यानं माईकवर, मी इथे नाही, प्रत्यक्षात खाजगीत विचार, तर ते जे काय आहे ते आत कळतं. तेव्हा प्रपंचाच्या विच ते लोक प्रपंचाच्या पलीकडे विचार करणार आहेत, त्यामुळे त्यांचा निराशावाद हा अगदी सुप्रतिष्ठित असतो तसा आहे, अगदी तो प्रस्थापित झालेला आहे. आपल्याकडे सूक्ष्मदृष्टी आहे, त्यामुळे त्यांना माहिती की निराशा येते कशाना, त्याचं मूळ शोधून काढले त्यांनी. आणि मग ते आशावादी म्हणून आशावादी झाले नाहीत, त्यामुळे सुखी झाले नाहीत, त्यांनी सत्य जाणलं म्हणून सुखी झाले. त्यांनी स्वरूप ओळखलं प्रपंचाचं काय आहे ते, आणि मग त्यामुळं त्यांना ज्या आनंदाचा लाभ झाला त्या आनंदाची कल्पना तिकडच्या तत्त्वज्ञानामध्ये येत नाही. म्हणून त्या तत्त्वज्ञानामध्ये अनेक शब्दांना, पारिभाषिक शब्दांना शब्दच नाही. आपल्याकडे ह्या सगळ्याला ब्रह्मब्रह्म ह्या सगळ्याला शब्द आहे, त्याला तिथे शब्दच नाही आहे. इंग्रजीमध्ये या अत्यंत महत्त्वाच्या शब्दांना शब्द नाहीत, कारण ते अनुभवच नाही, ती दिशा नाही, ती दृष्टी नाही, सूक्ष्मदृष्टी नाही, आणि त्याचा त्या अर्थाने अभ्यास आणि अनुभव जो असतो तो नाही. त्यामुळे महत्त्व तर कळत नाही, ज्यात जे आपल्याला कळलंच नाही त्याचं महत्त्व कसं कळेल? म्हणजे आपल्याला काहीतरी माहिती असली तर महत्त्व कळेल. आपल्याला कळतं एखाद्या अमुक फॅशन आली, मनुष्याला काहीतरी वाटायला लागतं की जाऊन चक्कर मारून आलं पाहिजे, काय नवीन आले बघा, काहीतरी नवीन आल्याचं कळलं ना म्हणून तुम्ही अजून पाहिलं नसेल, बरोबर आहे, म्हणजे मग गेलंच पाहिजे, म्हणजे हे कळलं तेव्हा सगळं. पण तिथे सूक्ष्म कळलंच नाही, तिथं काय करणार? तर त्या आम्ही सांगत होतो शॉपेनहॉवरचं, तर शॉपेनहॉवरला प्र म्हणजे संशय त्याच्या शेवटी काय झालं, संशयवादाने त्याचं आधीच संशय किंवा निराशा असलेलं म्हणून अधिक संशय, अधिक संशय, अधिक संशय, अधिक निराशा असं करत गेला. हा तसा पेसिमिस्ट माणूस त्या बाजूनं नेहमी संशय आणि निराशा यांनी ग्रासलेला असेल. तर <clears throat> तसं असूनसुद्धा त्याला एकदा एकाने विचारलं की तुम्हाला एवढ्या प्रत्येक गोष्टीत निराशा येते, एवढ्या प्रत्येक गोष्टीत तुम्हाला शंका येते, एवढं तत्त्वज्ञान तुम्ही त्याचं तयार केलं, तर तुम्ही आता ते ते काय झालं, त्याचा मित्र जेवायला यायचा तर ते दोघं जेवायला बसले, ते आत गेले तर म्हटले तुम्ही आत्ता जिथे जेवायला बसला त्यावेळेला तुम्हाला आता संशय नाही का की यामुळे काहीतरी आपल्याला घोटाळा होईल, पुढे निराशेचा प्रसंग येईल असं? तर म्हटलं अशा वेळेला मी संशयवाद बाहेर चपला काढतो तसा ठेवून आलेलो, बूट काढतो तसं.
हे इतपतच आहे. <laughs> त्यामुळे शोपेनहावरचा अभ्यास करून काही निष्पन्न नाही मी बघितलं की त्यात काही होत नाही. तसं त्यांच्या दृष्टीने हे ज्ञान म्हणजे केवढं मानलं जातं. अहो, शोपेनहावरचं स्पेलिंग सांगायचं तर अवघड आहे परिस्थिती. तर असल्या अवस्थेत सुद्धा त्याचं काही आपल्याला काही त्याचा उपयोग कचरा सगळे जे काही शिक्षण म्हणजे आपण म्हणतो ना, ह्यात कुठं अंतःशत्रू एवढा एक शब्द आला आहे का मला सांग. मी गेल्या वेळेला आपल्याला एक छोटंसे म्हटलं होतं, आपल्याला विनंती केली होती की आपल्या अभ्यासक्रमात अंतःशत्रू नावाचा काही विषय आहे. संरक्षण शास्त्र झालं तरीसुद्धा ते बाह्यशत्रूचा विचार करीत असतं. त्यांनी जर फार खोल त्या शास्त्रात कुठे गेला तर त्याला एक स्ट्रॅटेजिकली त्याला विचार करावा लागतो की तो या क्षणी काय करेल काय करेल, याचे जे विचार आहेत तेवढ्यापुरता तो त्याचा विचार करतो. पण तो आक्रमण आणि प्रतिकार किंवा प्रतिकार आणि आक्रमण हे या भाषेत चालू आहे. ते अंतःशत्रू म्हणून विचार केला नाही की मनुष्य ॲग्रेसिव्ह काय आहे मुळात, तो अशा तऱ्हेनं स्वामित्व का गाजवू इच्छितो. सामान्य वस्तू झाली तरीसुद्धा आपण बाजारातून आणली मान्य, पण आता बाजारातून ज्यांनी आणली ना त्याची ती स्वामित्व त्याच्यावर नकळत नाही. साधे ती काय वस्तू, बॅटरी असू दे, हे असू दे, पेन असू दे, अमका असू दे, मी पेन आणलो होतं इथे दिसत नाही, कोणी घेतलं का? आता काय तो घेऊन काय चोर गेला आहे का, घरातली माणसं कुठं पळून गेली आहेत काय नाही ते आहे की, पण तरीसुद्धा तिथं तसं वाटतं. साधी भाजी आणली तरीसुद्धा इथं ठेवली ती, इथं ठेवली ती, हो तुम्हीच ठेवली ती, तुमचंच घर आहे, इथं आपण वस्तू पळण्यासारखी उताटकी नाही, कुठं अंतर्धान पावत नाही, पण तरीसुद्धा त्याला अस्वस्थता, कारण ते त्यांनी आणले. दुसऱ्याने कोणी आणलं तर आपण विचार करतो का? हा नाही. दुसऱ्याने घरात घराने धान्य जरी भरून ठेवलं असलं घरात तरीसुद्धा त्याचा विचार मनात येत नाही, कारण त्याच्यात स्वामित्व नाही आहे, संबंध नाही तसा. इथे संबंध आहे, मी आणलेला आहे, ते दहा रुपयाचंच आहे, पण तरीसुद्धा शंभर रुपयाच्या गोष्टीचं जे वाटत नाही ते ह्याचं वाटतं, कारण ते माझे आहे, माझं त्याच्यावर स्वामी, मी आणलं ना ते. तुम्ही आणलं काय, आता आपल्याला काय भाजी खायची आहे का सगळी जशीच्या तशी, पुन्हा तिचं काहीतरी करावं लागणार, ते दुसरंच कोणीतरी करणार, आपण नुसतं आणून देणार आणि झाली का नाही म्हणून विचारणार, पुन्हा चांगली नाही झाली म्हणणार, म्हणजे हे एवढं आपलं कर्तृत्व पुढे यायचं आहे. तर मग हे जर आहे तर ते आणले त्याच्यावर एवढं कशाला त्याचं स्वामित्व. पण ते माणसाला तितकं स्वामित्व इतकं सूक्ष्म आहे की सेवेत सुद्धा स्वामित्व आहे, इथपर्यंत ते पोचलेलं आहे. मी देवाचा म्हणत नाही, देव माझा म्हणतो. आता ह्यात सुद्धा फरक नाही का तसा विचार केला तर? देव माझा, देव माझा वाटावा हे बरोबरच आहे, ज्यांना काहीच देवाचं वाटत नाही त्याच्यापेक्षा हे खूप चांगलं आहे. पण देव माझा आहे हे खरं आहे, पण मी देवाचा आहे हे अधिक खरं नाही का? तिथे सुद्धा मी त्यांचा आहे, त्यांचा आहे म्हटल्यानंतर त्यांनी जे ठरवतील ते माझं आहे सगळं. तसं नाही होत, देव माझा आहे म्हणजे मला जे करायचं आहे की नाही ते देवानी करावं अशी अपेक्षा तो नोकर नाही का झाला साध्या भाषेत. ते एकदम खाली आल्यासारखं वाटतं पण खरं आहे ते. तर देव माझा का मी देवाचा, इथे सुद्धा साधं स्वामित्व आहे. की साधं स्वामित्व एवढंसं सांगून जातं की अरे मी देवाचा, एवढी पायरी ओलांडायला सुद्धा माणसाला खूप काळ लागतो. मी देवाचा आहे, देवाने मला ह्या परिस्थितीत ठेवले असं नाही वाटत. परिस्थिती मला जशी पाहिजे तशी मी करणार, आणि त्यात त्यांनी मात्र वेळच्या वेळेला वेळच्या वेळेला मदत केली पाहिजे. अगदी कुठल्याही क्षणी त्यांनी मागं होऊन चालणार नाही, वेळच्या वेळेला मदत केली पाहिजे. अहो काय म्हणजे तो देव जर आहे तर त्याच्या हातात सगळे, आणि आपण इकडे ठणठण म्हणणार सत्ता सगळं तया हाती, मी जीव काकुळती वगैरे कुठं काय काकुळती, आपल्या कामाला देव यायला पाहिजे, तर ती कामासाठी देव हवा आहे ना, तसं आहे. तर ते ह्याच्यात अंतःशत्रू कोण? स्वामित्व. ते काही कुठे बाहेर आहे का? भाजी ती वस्तू झाली, ती ज्या तशीच्या तशीच राहील, जाग्यावरच राहील. आणलेली भाजी आपणच खाऊ शकू किंवा कुणी खाऊ शकेलच ह्याचीसुद्धा खात्री नाही. दोन दिवस चुकून लक्ष गेलं नाही तर भाजी टाकावी लागते. आपल्याला माहिती आहे की त्याच्यात ते काय होतं, ते काय विघटन होतं आणि टाकावं लागतं. ते आणलेले मी खाईन एवढंसुद्धा मी आणलेल्या भाजीवर माझं स्वामित्व नाही, तर माझं काही जीवनाचं स्वामित्व आहे का माणसांचं स्वामित्व आहे का वस्तूंचं आहे, कशाचं स्वामित्व आहे? आणि कशाला त्यासाठी माणसाने अस अस्वस्थ व्हावं? शत्रू का म्हणायचं? मित्र असता तर मदत केली असती. स्वामित्व मदत करीत नाही, स्वामित्व त्रास देतं. त्यामुळं आपल्याला ते नको. अंतःशत्रू का म्हणायचा? शत्रू हा शेवटी नेहमी तुमच्या विरोधात असतो. मग तुम्हाला जर समाधान हवं आहे तर तो असमाधान द्यायची व्यवस्था करतो, मग तो शत्रूच झाला. म्हणून स्वामित्व हा विषय नाही. आपल्याकडे अशी कितीतरी म्हणजे अंतःशत्रूमध्ये या गोष्टी, लोभ आहे माणसं, लोभ आहे, लोभ आहे, किती लोभ आहे माणसाला. तर मला सांगा, लोभ म्हणून काय बाबा, शर्ट आहे का पॅन्ट आहे का काय वस्तू आहे का चमचा आहे का वाटी आहे का काय आहे? काही नाही. पण चमचा वाटीत लोभ आहे, म्हणजे चमचा वाटीत तशीच आहे, त्याचा काय प्रश्न नाही. ती एवढासा, ते सुद्धा ते काय म्हणतात तसं त्याला आता कडा त्याने लागली तर घासेल माणसाला तर ते येईल. चमच्याला धार असते, बघितलं ना, काही काही चमच्याला म्हणजे धार असते, घेताना चुकतं म्हणा किंवा नंतर फार वापरला जातो म्हणा, काय असेल ते, तर त्याच्यामुळे त्याला धार. त्यांनी सुद्धा कागद साधा असला तर कडेनं जर तुम्ही नीट नाही उचलला तर त्या कागदाला सुद्धा असा हात फिरवला तर कापतं माणसाला, रक्त काढतं, साधा कागदसुद्धा. जे तसा विचार केला तर पण आता आपल्याला अनेक घरामध्ये टाकवत नाही, टाकवत नाही, वस्तू टाकवत नाही, लागली नाही, कधी लागण्याची शक्यता वाटत नाही तरीसुद्धा ती टाकवत नाही. बरं कोणाला तरी अगदी बरं टाकावी म्हणजे काय, आपण काय असं कुंडीत टाकावी म्हणतोय का? आपण असं म्हणतो की देऊन टाकावी. अजून प्रकार आहेत ना, टाकावी हे क्रियापद झालं, त्याच्या मागं अजून काहीतरी आहे ना, तर देऊन टाकावी असं म्हणा वाटलं तर ज्याला गरज आहे त्याला द्यावी. पण ती लागली कधी तर अति आपली ख खात्री नाही, ती आपल्याला लागणार याची खात्री नाही, कधी लागणार याची खात्री नाही. अहो ते घ्या ना, पण ते द्या म्हणायचे ते ते आतून लोभ असतो, ती सोडवत नाही. असू दे, कधीतरी मला उपयोगी येईल. आता असू दे, कधी उपयोगी येणार आणि त्यावेळेला आपण असणार, आपल्याला तीच वस्तू लागणार का काय लागणार ह्यातलं आपल्याकडे काही खरं खऱ्या अर्थाचं ज्ञान काही नाही. तरीसुद्धा अंतःशत्रू आहे तो बसलेला आहे, तो लोभ आहे. तो माणसाला ह्याची फलपट नाही टाकून देणार. आपण जे गोळा करतो ह्याची काय भाजी सोडली तर त्याचे ते काय राहतात ना देठ, ते सुद्धा टाकून देणार. ते कोणीतरी त्याला सुचवलेलं पाकक्रियेत कुठेतरी आलंच असेल तर देठाची सुद्धा भाजी करून उद्याचा दिवस आपल्याला इतकं देठाची भाजी करून राहण्यासारखी काय परिस्थिती आली आहे. बरं असेल तर करावी भाजी एखादी आणि द्यावी. मी देठाची भाजी कशी कर केली आहे चांगलं आणि ती तुम्हाला उपयोगी पडते का बघावं. द्यायला तशी खायची इच्छा असेल, कोणाला तरी गरज असेल तर द्यावी, नसेल तर देठं खाणारे आपल्याकडे प्राणी आपल्या आधीच्या पिढीचे आहेत.
देऊ ना त्यांना देठं, गायला घालावी, ते हे आहेत काही प्राणी आहेत त्यांना घालावी, ते खातात आनंदाने. आपण आता ते काय भाजी आहे ती मूळ खाल्ली ना, आता देठं तरी त्यांना जाऊ देत, पण असं वाटतं देठं एक दिवस तरी राहू देत, मग ती नीट राहावीत, हिरवी राहावीत, ताजी राहावीत म्हणून ओल्या फडक्यात गुंडाळून देठंसुद्धा डब्यात ठेवणारे लोकं भेटतील तुम्हाला. काय देठात लोक त्याचा अडकलं. मला सांगा, असंच आहे तर माणूस घरंदार काय सोडणार मला सांगा, तो काय प्लॉट सोडणार आहे की कोणाला तरी गरीबाला होईल तिला देऊन टाका. कसं काय लोकं इतकं म्हणजे लोकं वेड्यात काढतील ते, ते शेवटी असं म्हणतील आपल्यातला माणूस हा फितूर झाला नाही का, तो त्या देऊन टाकायला लागलाय काय व्यवहार कळत नाही म्हणतील. तर त्यामुळं पुन्हा आपल्याला त्यांची भीती वाटून का होईना परत पुन्हा बरं भीती त्यांची वाटली, समजा मला द्यायचं आहे, तो माझाच आहे, मी कष्टाने घेत, मला तो देऊन टाकायचा आहे, त्याच्यात त्याचा खरं काय संबंध आहे, बरं त्याला हवं आहे का, तर हा तुला घे, तर तो म्हणतो नको नको मला माझा आहे तसं, पण तुम्ही असं कशाला देता, आता असं कशाला देतात, हा मी आणि माझा प्लॉट यांचा संबंध आहे की नाही, माझी वस्तू यांचा संबंध आहे की नाही, पण तो कसामध्ये येतो, तो तो ह्यातच वाढलेला आहे, ते अंतशत्रू तिथे पण आहे. आणि अंतशत्रू वास्तविक खरं सांगायचं तर ह्याचा त्याच्या ह्या व्यवहाराशी त्याचा काही संबंध नाही. तो द्यायचा आहे, तो ज्याने दिला त्याला दिला, ते आणि ते बघून घेतील काय करायचं ते, बरोबर आहे की नाही. पण तरीसुद्धा त्या वेळेला असं वाटतं असं त्यांनी देऊन टाकलं, देठ जे देऊन टाकायला तयार नाही, प्लॉट देणार नाही मला माहिती, पण तरीसुद्धा समजा दिला त्यांनी, काय फ्लॅट दिला, प्लॉट दिला, काय त्याच्याकडे वस्तू आहे ती दिली, काय त्याचं सोनं नाणं आधी दिलं त्यांनी, समजा आपलं काय फरक पडणार आहे. बरं आपल्याला हवं आहे का विचारले ना, तुम्हाला नको आहे ना, मग देऊ दे ना, म्हणजे असं एवढं सुद्धा इतकं जवळ आहे समजा, तरीसुद्धा जवळचं माणूस आहे, संबंधातलं माणूस आहे म्हणून विचारलं, त्यांना नको आहे, मग आता दिलं ना, ती गोष्ट तो अजून दहा माणसांना सांगणार, त्यांनी ती देऊन टाकलं बरं का, घर देऊन टाकलं, ते ही वस्तू देऊन टाकली, त्यांनी देऊन टाकली तर ते न ते, बरं काय आपल्याला बातमी द्यायची आहे का, नाही. पण लोकांना असल्या बातम्या कशा मिळवायच्या आणि त्या कशा द्यायच्या, काय शास्त्रच आहे ते, काय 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 कळावं, माहिती आणि तंत्रज्ञान तिच्या पुढं शरण आहे, काय सांगावं. तेव्हा हे असं आहे. आता ते त्याच्या देठात लोभ आहे, त्याच्या त्या झाडात लोभ आहे, ते काय पानात लोभ आहे, कशात लोभ आहे, कशात नाही म्हणून विचारावं. त्याला ते आपण म्हणतो ते घरात कपडे शर्ट आहे फाटलं, वापरून वापरून झालं, तरीसुद्धा त्याचा तुकडा कापून का होईना पण कशाला तरी येईल. आता एवढी प्रपंचाची वेळ आली असली तर जरूर करावं. माझं म्हणणं अगदी कलर वेगळी करा, हात वेगळे करा, पाय वेगळे करा, ते काय जे असेल ते वेगळे करा, सगळ्या ठिकाणी काय वापरायचे वापरा. बरोबर आहे, आपल्यावर परिस्थिती आहे, एक शर्ट होता पुन्हा आपल्याला दोन वर्षात घेणं शक्य नाही, मान्य आहे, काय हरकत नाही. पण असं काही नाही अहो, ते पडले, ते जे घड्या पडल्या जातात तर त्या घड्यांना बघितलं असेल आपण, अनेक साड्या शेवटी वापरता येत नाहीत आपल्याला, कारण त्या पंचवीसमध्ये कधी नंबर त्याचं त्या घरात, हो की नाही. म्हणून मी आधी शर्टाचं बोललो बरं का, म्हणजे कोणी म्हणाले हा उगाच लोकं म्हणजे एवढं बारीक असं काय, तर ती आपल्या पंचवीस तीस साड्या त्या चाळीस साड्या ते त्याच्यातनं त्याचा नंबर लागत नाही, ते वापरायला येत नाही, होत नाही. नंतर मग वर्ष दोन वर्षांनी कधीतरी आवरायला काढलेलं असतं. इतर कामं संपतात, नाम घ्यायला काय बुद्धी नसती, मग त्यामुळे मग आवरायला काढत, म्हणजे आवरायला काढलं, आज दिवस मिळाले तर नाम घ्यावं, पण तसं नाही. ते आता आता आवरायला आज जरा काही दुसरं काही नाही आहे, कोण काय आलेलं नाही आहे, काय गेलेलं नाही आहे, आपल्याला कुठं बोलावलं नाही, जायचं नाही, आमंत्रण लावून घेतासुद्धा येत नाही आज, म्हणजे ठीक आहे, म्हणजे आता दुसरा काय मार्ग नाही, मग आता काय आवरायला काढा. मग त्यावेळेला त्या साड्या निघणार, त्यावेळेला हे काय करणार, ते हे ते जे काही निघालेले त्याच्यात त्यावेळेला ही आपल्याला पाच वर्षापूर्वी अमक्या अमक्याने अमक्या तमक्याच्या भावजईच्या अमक्याच्या त्याच्या लग्नात कुठेतरी कुठे ती नंदेची भावजईचे कोण कोणतरी त्यांनी ती दिलेली, ती लक्षात असतं बरं का. विषयांची बहुराने पावकलेली सुखाचे ते नाही, ते बघून म्हणायला लागतं मला तरी, ते नाही लक्षात राहत, पण ते लक्षात राहतं. ते तरी त्यांच्या वेळेला ह्यांची त्यांना ती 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 तीही मग आता ती ही जी काय होती ती जी पंचवीसच्या ढिगाच्या खाली आहे ती उघडून जर बघायला गेलं तर तिला कडेला आपल्याला माहिती असते, फार काळ जर ती उघडली गेली नाही, घड्या उलगडल्या गेल्या नाही, तर कडेला काय होतं तर त्या अशा राहून राहून शेवटी तिथं डाग पडून खराब होतं. जसं धूळ लागते तसं धूळ लागते, ते तिथे टाकून खराब होतं. आता ह्याचं काय करता येईल, म्हणजे आता आता काय करायचं ते पाच वर्षात आपण करू शकलो का? नाही करू शकलो. मग आता आणखीन काही करू नका, कारण त्यातसुद्धा असं वाटत राहतं एकदा ड्राय क्लिनिंगला देऊन तरी बघू, आपण स्वतः ते घासून झालेलंच असतं, मग त्याच्यानंतर आता तिकडे ड्राय क्लिनिंग देऊन बघू, तिथं काय होते का बघूया, आणि पुन्हा आपण परत घडी करून पंचवीसच्या खाली ठेवणार ना पुन्हा, मग कशाला ते करायचं, देऊन टाकू का बॉयाला, मला काय वापरता आली नाही, तुम्हाला वापरता येते का बघा, किंवा काय त्याच्यात तुम्हाला उपयोग होतोय का बघा, तुमच्याकडे काय विद्या असली तर बघा, ही काय ते नॉर्मल करा वापरा, ते नाही, ते पुन्हा एकदा ड्राय क्लिनिंग घालून त्याला आणि शंभर रुपये घालणार, काय फुकट मिळाले म्हणून शंभर रुपये घातले तर काही बिघडलं नाही, पण तरीसुद्धा ठीक आहे घातले, पण तरीसुद्धा ती परत पुन्हा आपण घडी ठेवणार, ती कोणाला तरी हवे. पण काय होतं आतून त्यांनी बरं म्हणताना कसं म्हणणार, त्यांनी एवढी दिली, उद्या आपण नाही वापरली तर उद्या त्यांचा गैरसमज होणार, काय माणसं तत्त्वज्ञानी मनुष्य असतो, तत्त्वज्ञान शिकायची काय गरजच नाही फारशी, काय तर्क तत्त्वज्ञान वगैरे आम्ही ठीक आहे, आम्ही शिकलो आपल्या पूर्वी परिसर तेवढं बाद झालं, पण खरोखरच नाही फारशी गरज. ते पुढचं सगळं तत्त्वज्ञान येतं माणसाला की त्यांना वाईट वाटेल. आता गेल्या पाच वर्षात त्यांना वाईट वाटलं नाही, ते आपल्याला काय बोलले का दारात येऊन? <laughs> ते आज आपलाच विचार करावा सर, किती विरोधाभासात्मक असते हे, की पाच वर्षात त्यांना जर काही वाईट वाटलेलं नाही, ते तुमच्याकडे फिरकायचे बंद झाले, तुम्हाला पुन्हा काय त्यांनी दिलं नाही गेलं नाही असं काही नाही. त्याच्यानंतर सुद्धा दोन लग्न त्यांच्याकडे झाली त्यावेळेला आलेलं आहे, ते पहिलं नसले त्यांनी नाही विचारलं ना, त्यांनी पहिलं वाटतं वापरलं नाही, विचारलं नाही ना त्यांनी, मग नाही त्यांना काही वाटणार. पण असं मनाला वाटत नाही, अंतःशत्रू आहे तो, म्हणतो ही ठेव तेही ठेव तेही ठेव, माझं ते माझं तुझं ते माझं करून का होईना पण ते ठेव सगळं असं आहे. नारळ आता इथे नारळ पडतात, शेजारच्या कुंपणातला आत पडला, काही तो नाही आला तर अलगद आत ठेवायचा, दिवसभर बघायची वाट साधारण. काय अंतःशत्रू आहे रे की तो पडलो तिला ना आपल्याला कळलेलं असते. आता तो पानं वगैरे असली पडलेली तर त्याच्यावर त्याचा आवाज फारसा येत नाही, तो याला जर गाढ झोप लागली असेल त्यांना काय कळणार नाही. मी इथं म्हणत नाही आदेश पांडे काकांना, मी इथे असं जनरल म्हणतोय. तर असं समजा पडला, ते उदार आहेत, त्यांनी खूप वाटलेले मला माहिती आहे. तर ते तर ते असं पडला आणि ते जर त्या पानावर पडला, सकाळी आपल्याला रात्री कळलेलं असतं, कारण आपल्याला नाही झोप लागत आधी मुळात. इतके अंतशत्रू असल्यावर कोण झोपून देणार आहे आपल्याला माझं, ते होतं. मग त्याच्यात तो पडतो, तो पानावर पडला समजा, तर आवाज आला नाही, आपल्याला बरोबर आवाज येतो. कारण काय म्हातारपणी सुद्धा काय गंमतच आहे, म्हणजे वय झालं तरी सुद्धा हे ऐकू येतं. बाकीचं काय सांगितलं नाम घ्या वगैरे तर काय बरे म्हणे महाराज म्हणाले, तिथं ऐकू हे तर मग आल्यानंतर तो त्याच्यावर पडला, पण तो त्या पानावर पडला, आपल्याला ऐकू आले. सकाळी बघूया. उठल्यावर ते जर सडा घालायच्या वेळेला, दार उघडायच्या वेळेला इकडे आले, रात्रीचं पडलेलं विचारलं तर हो हो मी तुम्हाला सांगणारच होतो, काय माणूस आहे, तुम्हाला सांगणारच होतो, आणूनच देणार होतो खरं म्हणजे, पण तुम्ही आता इथंच भेटला, इथंच देतो आणून वगैरे सगळे पड. तसं पडलेला तो द्यायचा. आणि जर समजा काय दिवसभरात त्यांनाही काय लक्षात आलेलं नाही, त्याला बिचाऱ्यांना गाढ झोप लागली असेल, दमले असेल समजा शेजारी कोणी, तर त्याला काय लक्षात आलं नाही तर संध्याकाळपर्यंत बघायचं, लक्ष ठेवून राहायचं, म्हणणं जाता येताना आहे ना तिथे, नाही तर आपल्याला कोणीतरी असणारच की आपल्यासारखं पण, तर त्यामुळं <laughs> ते तिथं लक्ष ठेवायचं. आणि शेवटी रात्र झाली, त्यांनी काय चौकशी केली नाही, एक दोन दिवस तिथं राहिला की हळू आत उचलून आत आणून ठेवायचं. बरं आपल्या घरात चार नारळ पडलेली, त्याचं काय करायचं ते अजून ठरायचं आहे, त्यात आणि पाचवा कशाला, पण तो आणावा असं वाटतो. लोभ ही इतकी सूक्ष्म गोष्ट आहे. असे असंख्य अंतशत्रू हे माणसाचं मला सांगा, हा ज्या क्षणी ऐकू आला तिथपासून त्याचं काय ते करून काय त्याचे खोन घाला नाही तर काय करायचं ते करा, ती सगळं होईपर्यंत चित्तातून गेला का सांगा मला सांगा. अंतशत्रू का म्हटलं तर माझ्या ज्या चित्तामध्ये त्या पहाटेच्या क्षणा राम आला असतं तर त्या क्षणापासून हे नारळ आलेलं आहे डोक्यात. असं काय डोक्यात आलं असेल माणसाच्या सांगता येत नाही, ते त्याचा पाठलाग सोडत नाही. झाडाची फुलं जातात, फुलं झाडावर येणं हे नैसर्गिक काम आहे, ते निसर्ग करतोय, छान आहे, आपण पाणी घालतोय, फुलं कशासाठी तरी झाडासाठी तरी निदान झाडाचा एक आविष्कार आहे तो शेवटचा त्याच्या दृष्टीनं, तर ते ते पूर्णत्वाला गेलं, तिथे त्याला फुल आलं, येऊ दे ना, बघा हो खिडकीतनं मधनं आणणं, बाकी काही नाही. पण ते कोण नेत नाही ना, कोण ते नेत नाही ना, आत्तापर्यंत आलं नाही, हे खूप छान आले, खूप छान आले, खूप छान आले, आज देवाला माहीत आहे ते, त्यांनीच आणले ते, काय आपण काय बनवलं नाही ते, ते काय क्रा क्राफ्टमनशिप आहे का, त्यातलं काय आहे का ते चिकटवलेलं आहे, ते खरं आहे, नैसर्गिक आहे, ते देवानं आणलं, देवानं आणलेलं फुल वर जर दिसतं आहे तर दिसू दे ना छान. आणि नंतर आपण कुठेतरी बाहेर जातो कुलूप लावून निघून आणि काहीतरी म्हणजे काहीतरी उद्योग करतो, म्हणजे चांगल्या अर्थाने म्हणा, जातो म्हणजे एका कामासाठी आणि चार पाच तास हिंडून येतो, सगळ्यांची चौकशी वाटेत भेटतात, कोण नाही भेटलेले ते आठवण होते, मग सहज आहेत का बघूया म्हणून सगळं करून येतो. हा ही लोकेशना म्हणायची, ही आतच असते, अंतःशत्रूमध्ये ती पण आहे, ही लोकेशना. तो नाही भेटलाय, त्याचे घर बंद आहे, ते त्याला बेल वाजवून उघडून नाही म्हणे खूप दिवसात तुम्ही काय खूप दिवसात गाठ पडली, त्यांचं काय बिघडलं नाही आहे, नाही गाठ पडली तरी आपले काही बिघडलं नाही, पण असं काहीतरी करून येतो. चार पाच तासांनी आल्यानंतर कुलूप उघडून आत जाऊन सगळं होऊन काय ते चहा पाणी झालं, एकदा खिडकीतनं बघायला गेलं तर आहे कुठं फुल, झालं असं असतं सगळं. ते इतकं ठेवलं होतं, मी उद्याची ती कुठली तरी काहीतरी सप्तमी षष्ठी एकादशी काहीतरी असेल तेव्हा ते घालणार होते घालणार होते. हो घालणार होता, पण देव म्हटला मी आधीच घेतो, कशाला मी तुमच्या एकादशी दशमीपर्यंत थांबू. त्यामुळे आज होतं ते त्यांनी घेतलं. तर असं वाटतं का त्या क्षणी चित्ताला आपण बरोबर नाही असं बघून कोणीतरी नेलं, आणि साधारण कोणीतरी नेलं, हे कोणी नेलं हे पुन्हा डोक्यात येतच, किती नाही म्हटलं तरी ते डोक्यात येतं. पण आपण एक छान झाड लावलं, त्याला एक छान फुल आलं आणि ते कोणाला तरी उपयोगाला पडलं, मला उपयोगाला पडलं, त्याला उपयोगाला पडलं, कुणाला तरी भगवंताला उपयोगाला पडलं, त्याने नेऊन ते देवाला घातलं असेल. किंवा दत्ताला असं वाटलं असेल याच्या हातून घ्यावं, काय बिघडलं आपलं, त्याचंच आहे ते खरं म्हणजे. तर हे हे अंतशत्रू असा त्रास देतात. एक साधं फूल आपल्याला हलवू शकतं, पान हलवू शकतं, एखादा पडलेला नारळ हलवू शकतो, एखादी वस्तू हलवू शकते, शर्ट आहे, पॅन्ट आहे, आम काय तम काय, काही काहीही हलवू शकतं. मग हे का आलं म्हणून ते शत्रू आहेत. माझ्या चित्ताचे भगवंताकडे नेताना वाटेत आड येणारे आणि मला आडवाटेला नेणारे जे ते सगळे अंतशत्रू. तर नसे शमवील अंतशत्रूचे, शब्द बारकाईने वापरले, पुढच्या वेळा जास्त विचार करू. पण शमवील अंतशत्रूचे, मनुष्य जन्माला आला तर अंतशत्रू त्याच्याबरोबर असणार. मन आलं, मेंदू आला, अमका आला, तमका आला, सगळं आलं ना जन्माला आल्यावर. मनुष्य म्हणून जन्माला आलं की सगळं हे आलं. पण शमवील अंतशत्रूसी म्हणजे साधनेचं स्वरूप काय असतं ते याच्यातून कळत. गरजेला माणसाने कितीही काही काय असेल ते, गरजेची वस्तू असेल, काय असेल, माणूस असेल, काय असेल ते जोडावं, साठवावं, सगळं करावं. पण पाहावं की हे अंतशत्रूचं काम चाललंय का माझ्या ह्या आतून दिलेल्या क्षमतांचं काम चाललंय, ओळखावं. आणि हे ज्याने ओळखलं त्याचा अंतर्याम भगवंताच्या प्राप्तीला अनुकूल होतो आणि ते अनुकूल झाल्यामुळे माणसाला आनंद होतो किंवा त्याची या अर्थाने प्रगती होती जी त्यांना अभिप्रेत आहे. आपली की हो, एवढ्यासाठी आपल्याला हे आठवण देत असतात, तेवढी बघूयात. पान एकशे त्रेसष्ट, पद दोनशे त्रेचाळीस. मनुजा राम सदा वदरे, मनुजा राम सदा वदरे, मनुजा राम सदा वदरे. भ्रमदायक जग सर्वहि मानुनी, भ्रमदायक जग सर्वहि मानुनी, माया आसदरे,
माया आसदरे मनुजा राम सदा वदरे, मनुजा राम सदा वदरे. कामादिक रिपु दंडुनी अंतरी, कामादिक रिपु दंडुनी अंतरी, सांडी दुर्मदरे, सांडी दुर्मद मनुजा राम सदा वदरे, मनुजा राम सदा वदरे. सावळी सुंदर मूर्ती हरीची, सावळी सुंदर मूर्ती हरीची, ध्याई मनी आदरे, ध्याई मनी आदरे, मनुजा राम सदा वदरे, मनुजा राम सदा वदरे. रघुवीर अक्षय देल तू ते, रघुवीर अक्षय देल तू ते, निरंजन पदरे, निरंजन पदरे, मनुजा राम सदा वदरे, मनुजा राम सदा वदरे, मनुजा राम सदा वदरे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.